Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
मालेगावच्या भुईकोट किल्ल्यावरून पेटला वाद. किल्ल्याच्या एका बाजूला हिरवा रंग लावल्याने हिंदुत्ववादी संतप्त. अतिक्रमण हटवा, अन्यथा भगवा रंग चढवणार, प्रशासनाला इशारा.
15 दिवसामध्ये अगर इथला हा कलर जो निघाला नाही, तो 16व्या दिवशी पूर्ण किल्ल्याला भगवा करण्याचं काम हिंदुत्ववादी संघटना करतील. 15 दिवसात, 16व्या दिवशी मालेगावचं वातावरण अगर बिघडलं, याला जिम्मेदार प्रशासन राहील.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहर हे आधीच अतिसंवेदनशील शहरांमध्ये गणले जाते. सध्या या शहरात एका धार्मिक वादाची ठिणगी पडली आहे. मालेगाव शहरातील भुईकोट किल्ल्याच्या एका बाजूला हिरवा रंग लावण्यात आलाय. ही बाब हिंदुत्ववाद्यांना समजताच ते चांगलेच संतप्त झालेत. त्यांनी याविषयी आवाज उठवून तत्काळ हा हिरवा रंग हटवा, अन्यथा आम्ही संपूर्ण किल्ला भगवामय करू, असा इशारा प्रशासनाला दिलाय. 16 दिवसांच्या आत हा हिरवा रंग हटवण्याची जणू तंबीच हिंदुत्ववादी संघटनांनी दिली आहे. महाराजांनी यासाठी किल्ले बांधले नाहीत. इतिहासाची साक्ष बनून उभ्या असलेल्या या किल्ल्यांमधून शौर्याची गाथा सांगितली जावी. असे किल्ले कोणत्याही रंगाने अथवा धर्माने अधोरेखित करू नये, अशी अपेक्षाही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
खरं पाहिलं तर हा जो 1700 सालाच्या मध्यान्हाला बांधला गेलेला जो किल्ला आहे, तर तो किल्ला फक्त सरदार नारोशंकरांचा किंवा मालेगावच्या जनतेचाच नाहीये किंवा मालेगाव परगाण्यातल्या व्यक्तींचाच तो नाही. खऱ्या अर्थाने मालेगावचा भुईकोट किल्ल्याकडे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की मराठा साम्राज्याचा हा किल्ला आहे. मराठा साम्राज्यामध्ये 18 पगड जाती होत्या. याच्यात हिंदू होते, मुस्लिम होते, शीख होते. मराठा साम्राज्याचा भाग असताना या महाराष्ट्रातल्या सर्व समाजांनी मराठा साम्राज्य घडवलेलं होतं आणि अशा मराठा साम्राज्याचं प्रतीक हे मालेगावात उभं राहिलेलं आहे. या किल्ल्याने या परगाण्याचा, ज्याला निंबायती परगाणा म्हणत होते, या निंबायती परगाण्यावरती जवळपास 65 वर्ष राज्य केलेलं. आज या किल्ल्याचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रकार, या किल्ल्यावरती एकच रंग शोभून दिसतो आणि एकच रंग राहील, कारण ते मराठा साम्राज्याचं प्रतीक आहे आणि तो म्हणजे भगवा ध्वज.
मालेगावातील वातावरण शांततामय राहावे, त्यात कुठल्याही जात व धर्माच्या नावाने वादाची ठिणगी पडू नये म्हणूनच आज केवळ इशारा देतोय, यानंतर कृतीही करू, असे पदाधिकाऱ्यांनी म्हटले. प्रशासनाने देखील तत्काळ याची दखल घेत बुरुजावरचा रंग काढण्याचे काम आता हाती घेतले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.